पण तुम्हाला कारण आपण दोघेही मिळून शिवपार्वतीच्या विवाहाची गोष्ट सर्व भक्तांना सांगूया ब्रह्मांड ही जीवसृष्टी जेव्हा अस्तित्वात नव्हती ना तेव्हा होत फक्त ब्रह्मांड आणि आकाश गंधांनी समृद्ध असं हे ब्रह्मांड आणि याच ब्रह्मांडाचा नायक होता एक आदी होती शिवशंकराची

पार्वती कुठे आपण सगळीकडे शोधत आहोत आणि ही इथे तुझे पार्वती पार्वती चल बाब अगं विद्याच राजकुमाराबरोबर तुझा विवाह ठरवला जाणार आहे तुम्ही केव्हाच महादेवांना मनाने बनले आहे पण पार्वती तू महादेवाना पाहिले देखील नाही ते तुला ओळखत नाही मग तू कशी प्राप्त करणार मी केवळ महादेवांवर प्रेम केला मी हा माझा मी हेही जाणते की त्यांना प्राप्त करणे सोपे नाही मी कठोर तप करेन त्यांना मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करेन ते माझ्याकडे येत नाहीत म्हणून काय झालं आणि म्हणूनच ही शिवाची नित्य साधना

इथे बंधू श्री विष्णू नारायण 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 हर महादेव हर हर महादेवा मी तुमची पूजा करीत आहे मला सफल होण्याचा आशीर्वाद द्या पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम महत्वाच्या अधीन करून घेते तिकडे पार्वतीच्या या नव्या आदिशक्ती रूपाला पत्नी रूपात प्राप्त करण्यासाठी महादेव ही अधीर झाले आहे नारायण नारायण पार्वती मातेची साधना पूर्ण होते आणि तिथे शिवप्रभू प्रकट होतात

पण जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊ शकत नाही मग मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव माझ्या घरी यायलाच हवा असच असत ही रीत आहे आणि मी पाळावी लागेल ठीक आहे मी सप्तक्षेंना पाठवतो तुझ्या हो, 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 सप्तर्षीनी विवाहाचा प्रस्ताव राजा हिमावत आणि राणी भैरावतीकडे दिला त्यांनी तो सदर्श स्वीकार केला कृष्ण पक्षातील तर तो Like it. Like it अकाल मृत्यु मत काम करता जो दंडालिका अकाल क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का अकाल मृत्यु का। मत काम करता जो दंडालिका Bye. <laughs> ना बस एकत्र थांबा सगळी एकत्र नाबा बाकीना पुढे आगुला सगळी एकत्र आपण